नमस्कार. वाढदिवस, साखरपुडा आणि काळाचा घाला. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर कारने आई व मुलाला चिरडले. अतिशय दुर्दैवी अशी घटना, हृदय पिळवून टाकणारी घटना. या अपघातात मयत झालेल्या कल्पना वाघ यांचा दिनांक 16 फेब्रुवारी रोजी वाढदिवस होता. त्यांनी वाढदिवस साजरा केला. तत्पूर्वी दिनांक 14 फेब्रुवारी रोजी त्यांची कन्या कुमारी काजलीचा थाटामाटात साखरपुडाही संपन्न झाला. संपूर्ण कुटुंब या दोन्ही आनंद सोहळ्यांच्या आनंदात रममाण झालेले असतानाच दिनांक 17 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास मुलगा आकाश, भाचा भाविक व त्यांचा पाळीव कुत्रा यांच्यासोबत घरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर असलेल्या डोंगरगाव रस्त्यानजीक शतपावली करत असताना त्यांना काय माहीत, त्यांच्या मागे त्यांचा काळ येत होता. अवघ्या काही मिनिटात कळण्याच्या आतच भरधाव वेगाने आलेल्या मद्यधुंद कारचालकाने त्यांना मागून जोरदार धडक दिली. यात स्वतः कल्पना वाघ, त्यांचा मुलगा आकाश व त्यांचा पाळीव कुत्रा हा ठार झाला आणि क्षणात होत्याचे नव्हते झाले. या घटनेने संपूर्ण परिवारावर व नातेवाईकांवर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला. आनंदाचे क्षण हे दुःखात परिवर्तित झाले. शहादा शहरातील अतिशय दुःखद व हृदय पिळवून टाकणारी घटना ही त्या दिवशी घडली. या मायलेकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला आरोपी आदित्य उचित पाटील यास पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र घडलेला प्रकार हा अतिशय दुःखद असून याबाबत नातेवाईकांसह शहादा शहरातील तमाम नागरिकांमध्ये संतापाची लाट तसेच या दुःखद घटनेमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. K10 News Network, Shahada.